आम्हा सर्वांचे मार्गदर्शक तथा सर्वांचे लाडके माजी आमदार माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत आपणास जन्मदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री तुकाराम माळी सर, प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी सेल काँग्रेस आणि माननीय श्री तुकाराम माळी मित्र परिवार जत. केवळ आमदार म्हणून शासनामार्फत करावयाची कामं करून गप्प न बसता माजी आमदार माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत यांनी विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक लोकोपयोगी उपक्रम राबवले. त्यातून जनतेला दिलासा देण्याचा प्रयत्न केला. त्याचा समाजासाठी बराच उपयोग झाला. विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलेली कामं अशी: जत तालुक्यातील महिला सबलीकरण दरवर्षी विविध उपक्रम राबवले जातात. महिला बचत गटांचे मेळावे, महिलांचे दांडिया कार्यक्रम दरवर्षी आयोजित केले जातात. भगिनी निवेदिता मुलींचे वसतिगृह जत येथील अनाथ मुलींना दत्तक घेऊन तिच्या संपूर्ण एम सी ए पर्यंतचं शिक्षण पूर्ण केले व तिचा विवाह विक्रम फाउंडेशन जत यांच्या वतीनं आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केले. जत तालुक्यातील आकस्मिक घरांना आग लागून झालेल्या जळीतग्रस्तांना संसार उपयोगी साहित्याची मदत विक्रम फाउंडेशन मार्फत केली जाते. जत तालुक्यातील दिव्यांगांना लाखो रुपयांचं कृत्रिम अवयव भेट देण्यात आले. तसेच दिव्यांगांना तीन चाकी सायकलीचं वाटप केले. कोरोना काळात गरीब लोकांना, रुग्णांच्या नातेवाईकांसाठी अन्नछत्र सुरू केलं. कोरोना काळात जत तालुक्यातील लोकांना आर्सेनिक अल्बम तीस या रोगप्रतिकारक गोळ्यांचं घरोघरी वाटप केले. भाजीपाला विकताना पावसाळ्यात छत्री वाटप केली जाते. शालेय विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी साठ हजार वह्यांचं वाटप जिल्हा परिषद शाळेमध्ये केले जाते. खेळाडूंना आर्थिक मदत व साहित्यांचं वाटप केलं जातं. मुलींसाठी शाळेमध्ये सॅनिटरी पॅड मशीनचं वाटप केले. जिल्हा परिषद शाळा व हायस्कूल शाळामध्ये संगणक वाटप केलं. कोरोना काळात रमजान सणाला मुस्लिम बांधवांना शिरकुर्मा किटचं वाटप केलं. विक्रम फाउंडेशन मार्फत विविध कार्यक्रम आयोजित केले. विक्रम फाउंडेशन दहीहंडी दोन हजार चौदा फाउंडेशन मार्फत महिलांसाठी दांडिया स्पर्धा, महिलांसाठी रंगपंचमी, विक्रम फाउंडेशन मार्फत महिलांसाठी नागपंचमी, शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शन, विक्रम फाउंडेशन मार्फत महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा व फनी गेम्स, विक्रम फाउंडेशन मार्फत भव्य पाणी परिषद, विक्रम फाउंडेशन मार्फत बालिका गृहातील मुलींना दीपावली फराळाचं वाटप, विक्रम फाउंडेशन मार्फत जत तालुक्यातील सर्व विद्यार्थिनींना मोफत वही वाटप, विक्रम फाउंडेशन मार्फत भव्य शेतकरी मेळावा, विक्रम फाउंडेशन कडून मूकबधीर मुलांची शाळा जत व मुलांना व मुलींना वह्या वाटप आदी विविध उपक्रम विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून राबवून माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यातील जनतेसाठी आतापर्यंत करण्यात आलेलं कार्य हे तालुक्यातील जनतेला मोठा दिलासा देणारं असंच आहे. अतुल कुलकर्णी, तालुका प्रतिनिधी, उदयवार्ता न्यूज, जत. आमचे आधारस्तंभ, जतचे लाडके माजी आमदार माननीय विक्रम दादाजी सावंत आपणास जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री इरान्ना निडोनी, माजी नगरसेवक, जत नगर परिषद व श्री बसवश्री मोटर्स जत, इलेक्ट्रॉनिक्स गाड्यांचे विश्वसनीय दालन व सर्व इरान्ना निडोनी मित्रपरिवार, जत.